नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पाण्याच्या शुद्धतेबाबत महानगरपालिका अयशस्वी. रिक्षा मीटरमधील पस्तीस हजाराहून अधिक रिकॅलिब्रेशन पूर्ण. आणि काँग्रेस केवळ टीका करण्याचं काम करतंय, आम्ही कृतीवर भर देतो, मनोज शिंदे. पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. या मापदंडात ठाणे महापालिका सपशेल नापास झाल्याचं समोर आलंय. पालिकेकडून घराघरात पुरवठा केल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता सलग दुसऱ्या वर्षी घसरली आहे. ठाणे महापालिकेनं वर्षभरात प्रत्येक महिन्याला केलेल्या चाचणीत एक्क्याण्णव टक्के पाणी शुद्ध आढळलंय. गेल्या वर्षी पाणी विभागातून वितरित होणारं पाणी त्र्याण्णव टक्के शुद्ध होतं, मात्र यंदा हा दर्जा आणखीन खालावलाय. पाणी अशुद्ध असल्याचा अहवाल खुद्द पालिकेच्या पर्यावरण विभागानं प्रसिद्ध केलेल्या अहवालात नमूद करण्यात आलाय. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळातून दरवर्षी वार्षिक अहवाल प्रसिद्ध होतो. या अहवालात प्रथमदर्शनी सर्व काही आलबेल असल्याचं दाखवण्यात आलंय. मात्र त्याचवेळी पाण्याच्या शुद्धतेबाबतचा अहवाल तितकासा चांगला नसल्याचं दिसून आलं. दरवर्षीप्रमाणे ठाणे महापालिकेनं पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी विविध ठिकाणांहून पाण्याचे नमुने घेऊन चाचण्या केल्या. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बारा हजार आठशे अठ्ठावीस पाणी नमुन्यांपैकी अकरा हजार सहाशे पस्तीस नमुने म्हणजे एक्क्याण्णव टक्के पाणी शुद्ध असल्याचं आढळून आलं, तर एक हजार एकशे त्र्याण्णव नमुने अशुद्ध आढळलेत. पिण्याच्या पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. मात्र या निकषाची पूर्तता करण्यात ठाणे महापालिकेला अपयश आल्यानं या मानकाचा उल्लेख अहवालात करणं प्रशासनानं टाळल्याचं दिसतंय. दोन हजार बावीस तेवीस पर्यंतच्या पाणी अहवाल तपासला असता हे शुद्धतेचे प्रमाण दोन टक्क्यांनी घटलंय. रिक्षा भाडेवाढ लागू होताच रिक्षांच्या मीटरचे रिकॅलिब्रेशन करण्याची लगबग सुरू झाली आहे. ठाणे आणि कल्याण प्रादेशिक कार्यालयाअंतर्गत ऐंशी हजारांपैकी पस्तीस हजार सातशे वीस रिक्षांचं मीटर रिकॅलिब्रेशन करण्यात आलंय. राज्य शासनानं एक फेब्रुवारीपासून काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीची भाडेवाढ केली आहे. त्यानुसार रिक्षाचं भाडं तीन रुपयांनी वाढवण्यात आलं असून नव्यानं जाहीर झालेल्या भाडेवाढीची रक्कम रिक्षा मीटरमध्ये बदलणं आवश्यक असल्यानं मीटरमध्ये बदल करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. प्रादेशिक परिवहन विभागाच्या देखरेखीखाली मीटरमध्ये तेवीस रुपयांऐवजी सव्वीस रुपये असा बदल केला जातोय. त्यानुसार ठाणे आणि कल्याण प्रादेशिक परिवहन विभागात आत्तापर्यंत पस्तीस हजार सातशे वीस रिक्षा मीटरमध्ये रिकॅलिब्रेशन पूर्ण झाल्याची माहिती उपप्रादेशिक अधिकारी रोहन काटकर यांनी दिली आहे.
ठाण्यातील कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. काँग्रेस केवळ टीका करण्याचं काम करतं, पण आम्ही प्रत्यक्ष कृतीवर भर देतो, अशी ठाम भूमिका शिवसेना ठाण्याचे नेते मनोज शिंदे यांनी मांडली. ठाणे महापालिकेत आयोजित जनसंवाद उपक्रमात ते बोलत होते. शिंदे यांनी सांगितलं की शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी स्वतः जागेवर जाऊन सीपी तलावाजवळील कचऱ्याची समस्या जाणून घेतली आहे. समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले. त्यामुळे काँग्रेसच्या टीकेला आम्ही काहीही किंमत देत नाही, असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. दर गुरुवारी ठाणे महापालिकेच्या सभागृहात शिवसेनेतर्फे जनसंवाद उपक्रम राबवला जातो. या उपक्रमात पाणी, कचरा, रस्ते, वाहतूक आणि अन्य नागरी समस्या जाणून घेतल्या जातात आणि जागेवरच उपाय केले जातात, असा दावा शिंदे यांनी केला. कार्यक्रमाला शिवसेनेतील ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक, माजी महापौर आणि उपमहापौर उपस्थित होते. जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यांचं त्वरित निराकरण केलं जात असल्यानं हा उपक्रम लोकांमध्ये लोकप्रिय ठरत असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. यावेळेला माजी महापौर मनोहर गाडवे, माजी उपमहापौर राजेंद्र सापते, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक अशोक बोरिटकर, माजी नगरसेवक शैलेश शिंदे, रमाकांत पाटील, ठाणे महापालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी रतन अवसरमोल, रेखा मिरजकर, सुनील शिंदे आणि इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नागरिक, ठाणे महापालिकेचे कर्मचारीही उपस्थित होते.
जे आहे ते नागरिक समस्यांकडे लक्ष देतात. त्याविरोधात आता खाली काँग्रेसने आंदोलन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर देखील टीका केली.
आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही टीका करणारे लोक नाही आहोत. या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी एक पर्याय तयार केलेला आहे. यांना आत्ता जाग आली जेव्हा आमचे खासदार नरेश म्हस्के यांनी जाऊन सीपी सीपी तलावला असलेला कचऱ्याचा जो आहे वे, वे, वेस्ट मटेरियल होतं, अख्खा कचरा ज्याचा तास होता ते खासदार आमचे नरेश म्हस्के आहे आणि त्यांच्याबरोबर राम रेपाळे सारखे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी गेले. त्यांनी तो आताच्या आता तिकडे थांबवलेला आहे आणि आता यांना जाग आली. हे दाखवायचे दात यांचे आता समोर बसून आम्ही जाग्यावर रस्त्यावर कचऱ्यात जाऊन आमच्या खासदारांनी ते बंद केलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणून निघून जाणार आहे. कचऱ्याचा लोकांना त्रास होणार नाही याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणारच आहे. ते काम आमचं चाललंय आणि ह्यांना काय बोंबाबोंब करायचं ते करू द्या.
अंधार हटवण्याकरता आम्ही उजेड घेऊन आलो आहोत. उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केले. तसंच आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजेत, असा टोला लगावून एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी सहकार्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्यानं बहात्तरावी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं उद्घाटन ठाण्याच्या रेमण मैदानातील स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी क्रीडानगरी इथे बुधवारी पार पडलं. याप्रसंगी आमदार संजय केळकर, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी खासदार गजानन कीर्तिकर, खासदार डॉक्टर संजीव नाईक, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले इत्यादी उपस्थित होते. गणेश नाईक यांनी कबड्डी स्पर्धेचं आणि खेळाडूंचं कौतुक करून आगामी कबड्डी स्पर्धा नवी मुंबईत घेण्याबाबत खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना तयारी करण्याच्या सूचना दिल्या. पुढे बोलताना ते म्हणाले की ठाणे हे संस्कृतीचं ठिकाण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याकरता प्रत्येक क्षेत्राला प्रोत्साहन दिलंय, त्यामध्ये क्रीडा क्षेत्रही मागे राहिलेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन दिली आहे, तेव्हा महाराष्ट्र वेड्यासारखा धावणार नाही तर जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि प्रगतीच्या पथावर धावतोय असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर आमदार संजय केळकर यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही तसंच महाराष्ट्राच्या कबड्डीला पुढे नेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. ठाणे महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे, त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यानं प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्यानं सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते, पिण्याचं पाणी, घनकचरा यासारख्या मूलभूत सुविधा मिळणं देखील मुश्किल झालंय. पालिका स्वतःची कचराभूमी नाही, त्यातच शहरात कचरा कोंडी झाल्यात काँग्रेसच्या वतीनं महापालिका मुख्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनास प्रदेश सरचिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळेला चंद्रकांत पाटील म्हणाले की काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार. यावेळेला शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं की मागील दहा दिवसांपासून शहरातील कचरा पूर्णपणे उचलला जात नाही. सत्ताधाऱ्यांच्या संगनमतानं दहा वर्षाच्या निविदेचं नियोजन करणारे प्रशासन दहा दिवसाचा कचरा उचलू शकत नाहीत, हे पालिकेचंच तसंच सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. गेली पंचवीस वर्ष सत्ता असून कुठलीही ठोस उपाययोजना करू शकलेली नाही. त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार सुरू असून शहरातील कचरा कोंडीचा प्रश्न न सुटल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी पालिका मुख्यालयासमोर ढोल वाजवत अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत सत्ताधारी तसंच प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत ढोल वाजवून मुख्यालयाचा परिसर दणाणून सोडला.
तसंच याबाबत ठाणे महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळेला मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले दहा दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठी मोठी अधिवेशनात भाषणं करतात. एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात, मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत, मात्र ठाणेकरां ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टर क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, एस आर एमध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे. दोन हजार पस्तीस पर्यंत मेट्रो होणार नाही, फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात, बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही, त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात. अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा अमुक का बच्चा. अरे लोकांच्या लोकांची काळजी घ्या, इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो, लोकांची काळजी घ्या, इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे. म्हणून.
ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही महिन्यांपासून पाणी टंचाईच्या समस्या जाणवत असतानाच गेल्या दहा दिवसांपासून शहरात कचरा समस्येनं डोकं वर काढल्यानं नागरिक अक्षरशः हैराण झालेत. शहरात पाणी टंचाईच्या समस्येबरोबरच जागोजागी कचऱ्याचे ढीग लागत असल्यानं नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसंच गृहसंकुल उभारण्यासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी भाजपा नेत्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण झाले. त्या तुलनेत पालिकेकडून पुरवण्यात येत असलेल्या सुविधा अपुऱ्या पडू लागल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचे स्वतःचं धरण नसल्यानं पालिकेला विविध स्रोतांवर अवलंबून राहावं लागतं. या स्रोतांकडून शहराला होणारा पाणीपुरवठा अपुरा पडू लागल्यानं अनेक भागात पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. त्याचबरोबर अनेक गृहसंकुलांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. ठाणे महापालिकेकडून कचरा प्रकल्प उभारण्यात आले असले तरी विविध कारणांमुळे बंद पडत असल्यानं शहरात कचरा समस्या निर्माण झाली. अशाच प्रकारे गेल्या आठ दिवसांपासून शहरात कचरा समस्या निर्माण झाली असून अनेक गृहसंकुलांबाहेर कचऱ्याचे ढीग लागलेत. त्यामुळे नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसंच गृहसंकुल उभारण्यात परवानगी देऊ नये अशी मागणी भाजपाचे माजी गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसंच सुरू असलेली बेकायदा बांधकामं तात्काळ तोडण्यासाठी योग्य निर्देश द्यावेत अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पाण्याच्या शुद्धतेबाबत महानगरपालिका अयशस्वी. रिक्षा मीटरमधील पस्तीस हजारहून अधिक रिकॅलिब्रेशन पूर्ण. आणि काँग्रेस केवळ टीका करण्याचं काम करतंय, आम्ही कृतीवर भर देतो, मनोज शिंदे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.